रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तमनाथ येथे शाळा दुरुस्ती, नवीन क्रीडांगण आणि पाणी पुरवठा यांसह विविध विकास कामांचे उद्घाटन आमदार श्री महेंद्र थोरवे यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. 7 जुलै रोजी कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाअंतर्गत शाळेच्या दुरुस्तीचे काम, वृक्षारोपण, विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी वस्तूंचे वाटप आणि पाणी पुरवठ्यासाठी बोअरवेल, इलेक्ट्रिक वॉटर पंप या सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या. शाळेच्या शैक्षणिक आणि शारीरिक प्रगतीसाठी क्रीडांगणाचे उद्घाटन हे विशेष महत्त्वाचे ठरले. या कार्यक्रमाप्रसंगी बोलताना तमनाथ येथील जिल्हा परिषद शाळा ही खरोखरच आदर्श ठरेल अशी वाटते. विद्यार्थ्यांचा उत्साह, शिक्षकांचे समर्पण आणि ग्रामस्थांचा सहभाग यामुळेच ही शाळा विशेष बनले. अशा शाळांची संख्या तालुक्यात वाढावी यासाठी आपण नेहमी कटिबद्ध राहू. शिक्षण आणि खेळाच्या माध्यमातून मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी योग्य सुविधा मिळाव्यात यासाठी आमचा प्रयत्न सुरूच राहील. तमनाथ हे केवळ एक गाव नाही, तर पुढील काळात आदर्श ग्राम म्हणून नावारूपाला येईल अशी मला खात्री वाटते आणि या सर्व प्रगतीत जिल्हाप्रमुख संतोष शेठ यांचे योगदान अमूल्य आहे, असे मत आमदार महेंद्र थोरवे यांनी व्यक्त केले. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.